श्रीरामपूरमध्ये सोनार दुकानात मोठी चोरी, जालना टोळी जेरबंद, 14 लाखांचा मुद्देमाल जप्त, LCBची मोठी कारवाई. श्रीरामपूरमध्ये सराफ दुकान फोडणाऱ्या जालना येथील चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेने केली अचूक धडक कारवाई, 14 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. श्रीरामपूर येथील रामभाऊ नागरे ज्वेलर्स या सराफ दुकानात अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून 26,05,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनने तातडीने गुन्हा दाखल केला आणि अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासासाठी आदेश देण्यात आले. 22 जुलै 2025 रोजी तपास पथकाने जालना येथे धाड टाकून चार आरोपींना ताब्यात घेतलं. गोपीसिंग टाक, दीपकसिंग टाक, शिवाजी सासनिक, अमित दागडिया. आरोपींकडून 14,07,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये 11 किलो 230 ग्रॅम चांदी, होंडा कार, पाच मोबाईल, 4 ग्रॅम सोनं यांचा समावेश आहे. मुख्य आरोपी दीपक सिंग टाक याच्यावर याआधी जालना जिल्ह्यात 14 घरफोडी व दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. आरोपींना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये हजर करून पुढील तपास सुरू आहे.
श्रीरामपूर शहरातील नागरे ज्वेलर्स या ठिकाणी रात्री अज्ञात चोरट्यांनी येऊन त्यांचं शटर उचकटून दुकानामध्ये ठेवलेला साधारण 23 किलो चांदी आणि 4.5 तोळे सोनं असा 26 ते 27 लाखाचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Salgude आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषण तसेच CCTV footage आणि इतर साक्षीदार यांच्या मदतीने अतिशय कौशल्याने तपास करून जालना शहरातील गोपीसिंग टाक व त्याचे इतर तीन साथीदार अशा एकूण चार आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं साधारण 12 किलो चांदी, 4 ग्रॅम सोनं व गुन्ह्यात वापरलेलं होंडा सिटी वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.